ए.
हे हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आप मजेत असतील आणि मीही मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिका's लाईफमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि व्लॉग आहे संक्रांतीचा, तर छोटासा व्लॉग आहे, छोटे छोटे क्लिप्स मी काढलेल्या, म्हटलं शेअर करू तुमच्यासोबत. तर इथे तुम्ही बघू शकतात आगरी टाकतो आम्ही, आमच्यामध्ये आगरी टाकतात अशी. सर्व स्वयंपाक जो केलेला असतो तो एका प्लेटमध्ये सर्व मिक्स करतात आणि त्यामध्ये गौऱ्या जाळून त्यामध्ये हे पूर्वजांच्या नावाने घास टाकला जातो. तर ते सुरू आहे आमचं. आणि मी गावांवरच पूजा केली, म्हटलं असू द्या आता संध्याकाळी साडी घालायची. आणि मी जेवण बनवलं, पुरणाची पोळी, आमटी, भात आणि भजी, पापड एवढं सर्व जेवण बनवलेलं मी. आणि इथे तुम्ही बघू शकतात सुरू आहे आमचं इथे पूजा. तर जास्त काय नाही, फक्त स्वयंपाक करून सर्व जे जेवढं बनवलं आहे स्वयंपाक तेवढं मिक्स करून आगरी टाकायची असते, तर ते आहे. आणि सर्वही तुम्ही टाकू शकता की घरातलं एखादा मेंबर टाकतात. तर आम्ही सर्वांनी एक एक घास टाकून घेतला. आणि इथे साची आमची व्हिडिओ काढते, आज तिला सुट्टी होती, म्हटलं आज पकड मोबाईल, तर साची व्हिडिओ काढते. आणि इथे तुम्ही बघू शकता धूर पण खूप झालेलं आणि मस्त पेट. गावाकडच्या गौर असेल तर छान पेटलं जातं, पण इकडच्या गौर ह्या जास्त पेटल्या नाही, त्यामुळे धूर कमी झाला. नंतर <clears throat> पुढे छोटंसं आहे क्लिप्स, त्या पूर्ण बघत आहे. आणि हा छोटासा ब्लॉग कसं वाटतं कमेंट्स करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं असेल तर, आणि शेअर देखील करा.
तो बघ तुकाराम बाबा, तुकाराम बाबाचं मी टाक
तर चला हा छोटासा ब्लॉग आहे तो बघत राहा.
तुकाराम बाबाचं पहिले मी टाकतो. तुकाराम बाबाचं टाकलं.
तुकाराम बाबा तिकडे टाकेल बेटा, त्याला पाणी फिरवा.
मी घेते सर्वांची नावं, माझे पण आपले पण असतात ना नातेवाईक, ते घ्यायचे सर्वांची नावं.
सगळ्याचेच नाव घ्यायचे.
हम्म.
दीदीकडे पाठव ना.
फिरू दे, त्याच्या पप्पाला पण घ्यायचं पाय आहे.
नको सोनू.
चहा पाणी
अरे
हो, थोडं पाणी.
तुकाराम बाबा, मी तुकाराम बाबाला पाठवलं. आणि ही जी दोर सगळ्यांकडे जाते आणि ही दोरी कडे जाते.
घे.
यमराजकडे सगळे पुतळे बनवून असते. आता बादल जाते ना,
घे सानू.
हळद कुंकू लावून घेऊ ना.
उडणेच बनते ना
फक्त
हम्म.
घे सानू,
बादल. बादल
सानू घे.
लाव.
हे बघ या या
बादल.
घे घे फिरू दो,
मी त्या फिंगरने नाही.
या घे
हे घ्यायचं
घे.
लावा असं याला.
लावा, इथे लावा, झोपून लावा. हा लावा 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 लावा.
लाव लाव, काय नाही बेटा, काय नाही.
लाव, चटका नाही लागत
मम्मा आहे ना इथे, मम्मा आहे ना,
पुढे
रे.
मी आहे ना, अरे मी आहे ना सोन्या.
ये, पुढे ये,
आय डरपोक.
इथे इथे.
<laughs> ना. भीती वाटते.
आता आता माझ्या माझ्यावर फेकत होते ना तुम्ही
काय ग
धूळ.
हम्म, साची नाही सानू.
असंच पाहिजे, असंच पाहिजे दोघांना.
पाय पडू द्या.
या पाया पडायचे.
बाबाला राहू दे.
ठीक आहे, राहू दे.
छान
असू द्या, त्यांच्या हातमध्ये बघ.
चला.
पाया पडू द्या जरा.
पाया पडा, पाया पडा.
पटकन एक मिनिट.
थोडं जवळ करा.
हं, हे चालू कर.
नाही, चालेल चालेल, पड.
घे चालू.
मोबाईल घ्या, मोबाईल.
हं.
अरे, एकदम जवळ नाही सांग, खूप वेळ होते. बस आता मस्त पेटी पेटी.
तर गाईज, आता झाली मस्त संध्याकाळ आणि वाजले संध्याकाळचे पाच सव्वा पाच आणि हे आलेले पतंग घेऊन, कारण साची सानून सांगितलं पप्पा येताना पतंग आणा. तर मस्त टेरेसवर यांचं सुरू होतं पतंग उडवायचं. उडी उडी जाय, उडी उडी जाय दिल की पतंग. छान लांब गेली हा. आणि ही आहे माझी संक्रांत स्पेशल छोटी रांगोळी. छोटी काढली यावेळेस, जास्त मोठी नव्हती काढली.
हा.
ठीक आहे.
भयंकर.
सो आता झाली संध्याकाळ आणि वाजले संध्याकाळचे सात सव्वा सात आणि मी इथे रेडी झाली आहे, कारण हळदी कुंकूला पण जायचं आणि संध्याकाळी संक्रांतीच्या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ तर देतोच. तर त्यासाठी सानू, मी आणि आम्ही तिघं रेडी झालो. आणि साची गेली ट्युशनला, आज तिला सुट्टी नव्हती आणि मी गेली जळगावला, थोडं काम होतं म्हणून. तर येताना पप्पांना घेऊन आले सोबत. तर अशा प्रकारे संक्रांतीचा दिवस आम्ही साजरा केला. तर हा छोटासा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि सबस्क्राईब देखील करा आतापर्यंत केलं नसेल तर चॅनलला, आणि तसंच शेअर देखील करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.